धन्यवाद साहेब खऱ्या अर्थानं महायुर विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून त्यांची ओळख आहे

त्याच्या सगळा कारभार केला त्याचं सगळं घेतलं घेत जाऊन बरोबर राहिले आता कोणाकोणाच्या माहीत नाही त्याला कोठ जाऊन घटायचं आहे ते कळलं झालं इमोशनल ड्रामा करायचा ते सगळ्या गोष्टी आता मला पाठ आता मला काय दिले जायचं नाही खुला पण काही असो जर आपल्याला वाटत असेल की आणि शिवसेना हे दोनच मोठे पक्ष आहेत राष्ट्रवादी आपल्या सोबत आहे तू मत नाही आता ते त्याने कबूलच केलं की बाबा आमचे जरा हातभारी खात आहे त्याच्यात तू मत नाही त्याच्या सोबत आमचे संभाजी ब्रिगेडच्या प्रत्येक गावामध्ये काही ना काहीतरी आपले सगळे शिकेदार सर्वच नेते मंडळी म्हणजे काँग्रेसचे आजी आत्ताचे आमदार बाबुराजी पाटील होते सर्व काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष उपाध्यक्ष व त्यांचे सर्व पदाधिकारी होते राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष वसंतरावजी देशमुख साहेब व त्यांचे सर्व पदाधिकारी होते आमचे स्टार प्रचारक माझे नेते सुभाष वानखेडे साहेब हे आता वाशिमच्या इकडं याला फॉर्म भरण्यासाठी गेलेले आहेत यवतमाळच्या आपल्या याच्यामध्ये संजय भाऊ देशमुखचा त्यामुळं त्यांचे चिरंजीव भास्कर दादा माझ्यासोबत इथं बैठकीला होते संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते त्यामुळं जे काही आघाडीमध्ये सर्व घटक जे आहे ते सर्व नेते मंडळी व पदाधिकारी मंडळी सर्व या हदगाव तालुक्याची उपस्थित होते आणि उद्याला सकाळी आम्ही फॉर्म भरणार आहोत आणि त्या फॉर्म भरण्यासाठी सकाळी आठ वाजता हदगाव मधून सर्व आमच्या तालुक्यातील सर्वच मंडळी सर्व पक्षाची मंडळी आमचे तिकडं हिंगोलीमध्ये येणार आहेत उदवसाहेब भरगाव नाही नाही विरोधी पक्ष पक्षनेता जी दानवे हे आमचा फॉर्म भरण्यासाठी येणार आहेत आता अजेंडा काय दावा तुम्हाला सगळ्यांना माहित आहे अजेंडा काय ते अरे या राज्यामध्ये इतका शेतकरी या भारतामध्ये इतका शेतकरी बेजार आहे एवढी मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी आहे एवढी महागाई वाढलेली आहे अराजकता माजलेली आहे सगळीकडे तुमचा हुकुमशाही चाललेली आहे आता अजून काय मुद्दे पाहिजेत असतील मला सांगा ना तुम्ही हिंगोली लोकसभा मतदारसंघात कोणासंघा होऊ द्या ना आमचं काही मत नाही ना दू मत नाही आमची आघाडी तयार आहे आमचे सर्व शिलेदार आमचे सर्व सहकारी आमचे सर्व नेते मंडळी आम्ही दोन हजार चोवीसच्या हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये ताकदीनं तयार आहोत कोणी येऊ द्या पुढे काय आमचं म्हणणं नाही तर नांदेड जिल्ह्यामध्ये मराठा समाज बंधूकडून भरपूर विरोध होत आहे आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये जसं तुमचं आज हदगावमध्ये मराठा बंधूंनी सत्कार केला तर आपल्याला मराठा बंधूंकडून काय आपल्याला सत्कार केला माझ्या समाजाचे जे काही मंडळी आहे त्यांच्यासोबत मी प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी होतो आणि जरांगे पाटलांनी कालपरवा जाहीर केलेला आहे की ज्या जे सरकार खोटं बोलते सगळ्याच समाजाबद्दलचा द्वेष बाळगून त्यांना जे हवं तसं करून घेते त्या सत्तेला सत्तेतून बाहेर काढणाऱ्या काढावं लागणार आहे आणि त्याचा त्याने खुला संकेत दिलेला आहे आणि आज त्याचा काही विषय राहिलेला नाही आहे आज सर्वजण माझ्यासोबत पाठीमागं उभ्यात कारण मी पण त्यांच्यासोबत हमेशा उभा राहिलेला त्याबद्दल मी काय बोललो फक्त आव्हान सगळं बघत आहात आज या देशाची हालत काय आहे आपल्याला जे काही स्वप्न मोदी साहेबांनी जे दाखवले होते त्यातले किती उतरले खरे अजून किती कोपराचा गुळ आपण किती दिवस बघणार आहोत ते आपल्याला माहित आहे की ते कोपराचा गुळ आपल्याला चालता येणार नाहीये तो आपल्याला खायला मिळणार मिळणार नाही आहे खोटं बोलू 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 दहा वर्ष काढले आता अजून जर हे जर पाच वर्ष जर दिले तर येणाऱ्या पिढीचं खूप मोठं नुकसान होईल त्यामुळं मी सर्व हिंगोली लोकसभेमधल्या सर्व माता भगिनींना विनंती करतोय की उघडा डोळे बघा नीट आणि जे काही हे सर्व मंडळी आघाडीची मंडळी जर आज एखादा झाली आली असेल तर हे सर्व चांगल्या भावने भावनेने शुद्ध भावनेने उद्याचं इथं संविधान टिकून राहावं कायदा व सुव्यवस्था या महाराष्ट्रामध्ये या भारतामध्ये टिकून राहावी म्हणून याचं संरक्षण करण्यासाठी ही सगळी मंडळी एखादा आलेली आहे आणि त्याच्यासोबत आपण सगळेजण पाठीशी राहून येणाऱ्या काळामध्ये सर्व व्यवस्थित कसं राहील कसं होईल यासाठी आघाडीच्या मंडळीला सर्व निवडून द्यावं एवढी आपल्याला विनंती